आपण बघत आहोत की खूप सुंदर असा डान्स परफॉर्मन्स होतोय. काय सांगाल, कधीपासून तुम्ही ही तयारी वगैरे केली आहे?
अगदी 15 दिवसापासून आम्ही या तयारीला अगदी जोमाने उतरलेलो आहोत, कारण का आम्हाला आमच्या सणाचं स्वागत उत्साहात करायचं आहे. त्याच्यामुळे माझ्या या पूर्ण टीम अगदी जोशाने याच्यावर सहभागी झालेला आहे आणि पाडव्याचं स्वागत करायला आम्ही पाडव्याचं साडं साजरी करण्यासाठी घेतलेलं आहे.
काय म्हणाल, एक बाई म्हणून आपल्याला घरातली खूप कामं असतात. गुढीपाडवा म्हटलं की गोडधोड करा आणि सगळे या.
बाई म्हणजे अष्टपैलूचं हे ते प्रतीकच आहे, त्याच्यामुळे ते.
सगळं आवरून घरातलं यावं लागतं. 15 दिवस अगदी प्रॅक्टिस करून सगळेजण उत्साहात जोमात आहे. कारण पाडवा म्हटलं की marathi माणसाचं नवीन वर्ष, या नवीन वर्षाचा जल्लोषात स्वागत करणं ही आपली परंपरा आहे. त्या ह्याने आमचे सगळे लेझीम आणि डान्स हे दोन्ही पण परफॉर्मन्स आमच्या शिवसेनेतर्फे राबवले जात आहेत.
शोभायात्रेस.
हे जे ट्रक म्हणजे ही जी शोभायात्रा आहे ही शिवसेनेतर्फे राबवली जाते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गिरगावात दरवर्षी.
Thank you, thank you.
Gudi Padwa, आधीचा गुढीपाडवा आणि आत्ताचा गुढीपाडवा काय फरक आहे, काय सांगाल, कसं वाटतंय?
फरक म्हटलं तर अजूनही म्हणजे इनफॅक्ट आता मध्ये जो एक असा लल आलेला, हल्ली लोक उत्साहाने साजरा करतात, गुढ्या उभारतात आणि हा दिवस खूप महत्वाचा आहे. म्हणजे प्रत्येक बाबतीत आपलं नवीन वर्ष आहे, ते नवीन आपण रेझोल्युशन घेऊ शकतो आपण. हा या गुढीमध्ये ना खूप काही काही गोष्टी त्याच्यातच त्या गुढीच्या प्रत्येक त्या बांबूपासून ते सगळे त्याला एक महत्व आहे त्या वरच्या गुढीपर्यंत. तर ते आजच्या पिढीला काय माहिती पण आहे, गुढी उभारतात हेही नसे तोडगे. आणि मी दरवर्षी साजरा करतो आणि मी दरवर्षी न चुकता इथे येतो. मला एक हे वातावरण की आजही म्हणजे खूप पारंपरिक वेशात असं पुरुष बायका यांना बघूनच बरं वाटतं की अजूनही कुठेतरी संस्कृती जपतायत आणि ते गिरगावात प्रकर्षाने जाणवतं.
या वर्षी
म्हणून मी हा दिवस विषय कधी फार मिस करत नाही. आता आज निमित्त आहे माझा सिनेमा येतोय, पण तो सिनेमा असो नसो मी दरवर्षी इथे येतो.
पण तरी
म्हणजे
काय सुंदर आहे, म्हणजे सिनेमाच्या निमित्त नसलं तरीही दरवर्षी महेश मांजरेकर इकडे येतात. मी सिनेमाबद्दल म्हणेन, जुनं फर्निचर, आयदर जुनं फर्निचर रिनोव्हेट केलं जातं किंवा ते अडगळीच्या कोडीत टाकून दिलं जातं. काय सांगाल या चित्रपटाबद्दल आणि ह्या जुनं फर्निचर बद्दल?
नाही, जुनी फर्निचर कसं असतं माहिती आहे ना की आज एक रिअलाइज होत चाललंय लोकांना की तशी जरा काळजी घेतली ना जुन्या फर्निचरची तर ते आज इटालियन फर्निचरपेक्षा महाग पण आहे आणि इटालियन फर्निचरपेक्षा त्याला नाव पण आहे. पण आपण फर्निचर म्हणा किंवा नाती म्हणा, ती फार आपण त्याची काळजी घेतली, जरा काळजी घेतली ना तर ती नाती सोन्याहूनही किमती होऊ शकतात.
बरोबर,
पण बघू, पिक्चर आपण करतो त्यातनं काही बोध घेतात का.
नक्की नक्की. मला खरंच वाटतं की हा जो मूवी आहे जो 26 एप्रिलला रिलीज होतोय, जुनं फर्निचर, नक्कीच बघा, त्यातनं खूप काही शिकता येईल तुम्हाला. आणि खरंच आज एखाद्या दिवशी एक संध्याकाळ एक डिनर आई वडिलांसोबत स्पेंड करा. Thank you sir, तुम्ही एवढा मोलाचा वेळ दिला त्याबद्दल. तर आज आपल्याकडे गुढीपाडवा निमित्त आहे जुनं फर्निचर टीम मधले दोघंही भूषण प्रधान आणि अनुष्का, त्यांच्याशी विचारूया प्रश्न. काय सांगाल या पिक्चर बद्दल पहिल्यांदा?
सगळ्यात आधी सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या निमित्ताने मी म्हणेन कुठेतरी आज आम्ही आपल्या फिल्मच्या प्रमोशनला सुरुवात करतोय, आपलं नववर्ष, आणि अशी एक धमाकेदार एकदम सुरुवात होतीये. जुनं फर्निचर ही अत्यंत जिव्हाळ्याची अशी फिल्म आहे. खूप चांगले रिव्ह्यू ट्रेलरला आलेले आहे, टीजरला आले, ट्रेलर आता लवकरच येईल. पण आई वडिलांना आणि आई वडिलांबद्दलचं मुलांचं प्रेमही अजून घट्ट करणारी अशी.
काय सांगाल याबद्दल?
अगदी खरं आहे, कारण त्याचं उदाहरण म्हणजे आजचा हा दिवस, आज गुढीपाडवा आहे आणि कामासाठी म्हणून, आपल्या फिल्म प्रमोशनसाठी म्हणून गुढीपाडव्याला आम्ही इकडे प्रमोशनला आहोत. आई बाबा घरी घरी आहेत, पुण्याला गुढीपाडव्याला एकटे साजरा करतात, त्यामुळे असाच हा दुरावा होतो. त्यामुळे मुलांची बाजू म्हणायची झालं तर कामासाठी म्हणून बऱ्याचशा असे डिसिजन्स घ्यावे लागतात की सणासुदीच्या वेळेला आई वडिलांबरोबर वेळ घालवता येत नाही, पण तरीही वेळ प्रत्यक्षात घालवता येत नसला तरी त्यांच्याबरोबरचा आपला बॉन्ड कसा जपू शकतो हे या चित्रपटातून नक्कीच कळणार आहे.
म्हणजे हा चित्रपट नक्की बघायला हवे, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही बाजू कळणार आहेत. एक आई वडिलांची बाजू, त्यासोबतच मुलांची सुद्धा नेमकी काय तारांबळ उडते हे सगळं सादर करताना. काय सांगाल गुढीपाडवा विशेष, गुढीपाडव्याची एखादी आठवण?
म्हणजे की गुढी उभारणं हा एक खूप जास्त आनंदाचा क्षण असायचा आणि किती उंच आपली गुढी उभारता येते त्याच्याकडे कुठेतरी लक्ष असायचं. आता फ्लॅट्समुळे वगैरे ते कमी झाले की फार उंच गुढी उभारता येत नाही, पण तरीही ती उभारली जाते आणि आईला ती मदत करणं, ती अख्खी की गुढी आपली जी काठी असते तिला धुणं, हळद कुंकू लावणं, हे सगळं खूप लहानपणापासून बघत आलोय. मुंबईत एकटा राहत असलो तरी मी गुढी स्वतः एकटा उभारू शकतो, कारण की लहानपणापासून आईला ऑब्झर्व करत आलोय आणि त्यानुसार तसं हे करून ते एक सगळ्यात गुढीपाडवा म्हटल्यानंतर गुढी असं हे एक गुढी उभारणं हे खूप महत्वाचं वाटतं.
काय आवडतं गुढीपाडव्याला? आईच्या हातचा आवडता पदार्थ?
खरं तर पदार्थ म्हणण्यापेक्षा त्या साखरेच्या त्या अजिबात आवडत नाहीत.
काय?
लहानपणी खूप आवडायचं कारण की गळ्यात घालून मिरवायचं ते. पण एक दुसरं असतं कडुलिंबाची पानं आणि गूळ आणि मला वाटतं धणे का असं काहीतरी मिक्स करून, मेन कडुलिंबाची पानं आणि साखर हे आई द्यायची आणि ते लहानपणी आवडायचं नाही, पण आता तो प्रसाद मिस करतो जेव्हा आईच्या हातचा तो मिळत नाही.
पान खायला देत. येस. काय सांगाल सगळ्यांनी हा पिक्चर का बघायला यावं?
आता ते मी अनुषाला सांगायला सांगेन, बिचारी.
येस.
गुढीपाडव्याचे सगळे अनुभव मी शेअर करत होतो, कारण की आम्ही मगाशी बोललो लहानपणी ती शक्यतो म्हणजे ऑस्ट्रेलियाला होती आणि मला वाटतं गुढीपाडवा तिकडे साजरा तसा व्हायचा.
येस. हो. मग आज या अटायर बद्दल काय सांगशील? खूप सुंदर दिसतेस आणि नऊवारी एकदम नाकात नथ वगैरे, म्हणजे किती तयारी, काय डिसिजन घेतलं होतं की म्हणजे खूप वेळ गेला असेल, कसं केली तयारी, काय सांग?
Thank you so much. नाही, एवढं वेळ नाही, मे बी 1-2 तास <laughs> ऍक्च्युली. हो, खूप वेळ. <laughs> पण हे ऍक्च्युली भूषणचा आयडिया होता.
<laughs> ओ वाव,
Thank you Bhushan.
हो, so sweet.
खूप गोड दिसतेस.
<laughs> Thank you.
काय सांगशील गुढीपाडव्याची तुझी काही आठवण किंवा कसं?
नाही, हे ऍक्च्युली फर्स्ट रॅली आहे अँड खूप चांगलं वाटतंय, पण खूप गरम होत आहे.
म्हणजे तुझ्यासाठी तर मला भरपूर प्रश्न असेल की तुझी फर्स्ट रॅली आहे, कसं वाटतंय हे सगळं रॅली, ही गर्दी तुझ्यासाठी सगळीजण हाय हॅलो करतायत, फोटोज काढतायत, कसं वाटतं एक्सपिरियन्स?
मस्त. <laughs> नाही. हो, खूप चांगलं वाटतंय.
खूप चांगलं वाटतं.
<laughs> हो, मस्त.
काय सांग
<laughs> You will have to tell your correct.
Bhushan, सांगा कोणीतरी मला.
नाही, हेच आहे मला वाटतं नवरा बायकोचं असं वाला नातंच या चित्रपटात बघायला मिळणार आहे.
हो,
जी बायको नवऱ्याला पुढे पुढे करते, म्हणजे की तू बोल तू बोल, आई वडिलांशी पण तू बोल, हे एक्झॅक्ट कॅरेक्टर तिथे चित्रपटात तुम्हाला बघायला मिळणार आहे. ती स्वतः बोलणार नाही पण ह्याला पुढे करून बऱ्याचशा गोष्टी बोलाव्या लागतात. म्हणून मला वाटतं आत्ता तरी तू बोल, तर नाही आत्ता सुद्धा मलाच पुढे ती करते.
म्हणजे सगळ्या बायकांनी पुरुषांनी बघायला यावा, म्हणजे तुम्हाला तुमचं नवरा बायकोचं नातं सुद्धा दिसेल आणि ही जी गंमत असते ना नातामधली ती सुद्धा उलगडेल.
पण डेफिनेटली ॲब्सोल्युटली.
नमस्कार. आज या गिरगावच्या गुढीपाडव्याच्या रॅलीमध्ये आपल्यासोबत खूप सुंदर सुंदर सेलिब्रिटी आहेत आणि त्याच वेळेला आपल्यासोबत आहे 26 एप्रिलला जो चित्रपट प्रदर्शित होतोय जुनं फर्निचरचा मेधा मांजरेकरजी. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. पहिले तर मला गुढीपाडव्याविषयी काय सांगाल? तुमचा गुढीपाडवा कसा होता? काही जुन्या आठवणी ज्या गुढीपाडव्याच्या आजही एक
सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना हे वर्ष अतिशय सुखाचं, समृद्धीचं, निरोगी आणि समाधानाचं जाऊ दे. गुढीपाडवा मला वाटतं आपलं न्यू इयर आहे. आपण जे 31st जोरात साजरं करतो, म्हणून मला इकडे यायला खूप आवडतं, कारण तोच उत्साह इकडे दिसतो. त्याच्याहून जास्त उत्साह मला इकडे बघायला मिळतो. सगळेजण आपलं पारंपरिक पोशाख घालून येतात आणि खरंच एक काय म्हणतात त्याला, खरी संस्कृती आपल्याला इकडे बघायला मिळते.
तुमचा लहानपणीचा गुढीपाडवा कसा होता?
पाडव्यालाच कडुलिंब हे करायचे ना, तर आम्ही ते जाऊन कडुलिंबाच्या, म्हणजे सकाळी उठून कडुलिंब खाणं हे खूप हे होतं.
येस.
ते आता जरा मिस करते मी, माहिती आहे, ते एक राहून जातं. आणि मला बरं झालं आठवण झाली, ते पुढच्या वर्षीपासून मी नक्की सुरू करून, कारण लहानपण म्हटलं की मला एकदम ते कडुलिंब आठवलं पहिलं गुढीपाडवा. आणि मग गुढी उभारायची आणि मग सगळ्यांनी ॲज अ फॅमिली एकत्र येऊन त्याची पूजा करायची आणि खूप छान होतं.
आपण या चित्रपटाबद्दल बोलूया. काय सांगाल? 26 एप्रिलला जुनं फर्निचर, जुनं फर्निचर म्हटलं की घरामध्ये एकतर ते अडगळीच्या खोलीत जातं किंवा आपण त्याला रिनोव्हेट करतो. काय सांगाल, जुनं फर्निचर म्हणजे इकडे फर्निचर नसून एक वेगळ्या नात्यांबद्दल आपण इकडे बोलतो.
मला वाटतं हे जुनं फर्निचर आपल्याला जवळजवळ सगळ्यांच्याच घरी बघायला मिळतं आणि तेच आहे बेसिकली. हा प्रौढांसाठी वगैरे असं नाही, मोठ्या माणसांसाठी वगैरे नाही, हा ॲक्च्युली यूथसाठी बनवलेला आहे. पण मला असं वाटतं की आईबाबांना किंवा आपल्या जे जुनं फर्निचर घरातलं असतं त्यांना ना एक 5 मिनिटाचीच अपेक्षा असते आणि त्यांच्या काही मला वाटतं जास्त त्याच्याहून अपेक्षा नसतात. आणि त्या जर आपण त्यांच्या पुरवल्या तर मला वाटतं ते जुनं फर्निचर अँटिक होऊन जाईल आणि ते एक मोलाचं होऊन जाईल. सो हाच मला वाटतं संदेश आम्ही प्रयत्न केला आहे.
आपण न्यू रेझोल्युशन करतो, काही ना काहीतरी आपण आयुष्यासाठी नाही, ह्या वाईट सवयी मला सोडायच्या आणि ह्या चांगल्या सवयी आणायच्या. तर तुम्ही सुद्धा नवीन वर्षाच्या दृष्टीने तसं नेहमी करता का? हा पहिला प्रश्न. आणि करत असाल तर काय असतील ह्या नवीन वर्षाचे तुमचे संकल्प?
माझं खरं सांगायचं तर मी नवीन वर्षाला नाही, मी रोजच एखादा संकल्प करायचा प्रयत्न करते की आपण आपल्यामध्ये काय इम्प्रूव्ह करू शकतो. त्याच्याकरता मी नवीन वर्षाची नाही वाट बघत, पण हा प्रयत्न रोज असावा की आपण काय आपल्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट आणू शकतो.
Thank you, thank you. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.